सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांत हा जानेवारी महिन्यामध्ये येणारा पहिलाच सण, जो आपल्याला सूर्यपूजनाचं महत्त्व शिकवतो. एकमेकांमधील लहान सहान वादविवाद, मतभेद विसरून आपापसामध्ये प्रेम, आदर, गोडवा कसा वाढवायचा, तो टिकवायचा कसा हे देखील आपल्याला यातूनच कळतं. महिलांना अखंड सौभाग्याचं वाण देणारी, तसेच आपल्याकडे जे चांगलं आहे किंवा जे भरभरून आहे ते सदैव याच पद्धतीने टिकून राहावं, उलट त्यामध्ये उत्तरोत्तर वृद्धी होत राहावी, आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत राहावी, नव्या नवरीचा तिळवा, लहान बालकांना पारंपरिक तसेच पौष्टिक अन्नपदार्थ, भाज्यांची चव कळावी, उन्हाळा बाधू नये यासाठी आनंदाचे क्षण म्हणजे बोरन्हाण. यशाची पतंग सदैव उंचावत राहावी अशा सर्वच गोष्टींची एकत्रित पर्वणी म्हणजे आपली मकर संक्रांत. मकर संक्रांत तशी संपूर्ण भारतभर वेगवेगळ्या नावांनी साजरी होते, पण खास करून आपल्या महाराष्ट्रामध्ये साजऱ्या होणाऱ्या मकर संक्रांतीची गोष्ट अगदी निराळीच आहे. कारण या उत्सवाचा आनंद अगदी लहान बाळांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांनाच घेता येतो. आपल्या लहान बाळांचं कोडकौतुक करण्यासाठी मकर संक्रांतीच्या काळात बोरन्हाणाचा एक घरगुती कार्यक्रम केला जातो. हे बोरन्हाण नेमकं करायचं कसं, तयारी कशी करायची, त्यासाठी काय काय लागतं या संबंधित सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला पडणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरं देखील मिळून जातील. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम सूर्याय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. यंदा चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांत आहे. बोरन्हाण आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत मध्ये फक्त एक किंक्रांतीचा दिवस सोडला तर कधीही करता येतं. यंदा रथसप्तमी चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. तसेच किंक्रांत म्हणजे मकर संक्रांतीची कर, जी यंदा पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बुधवारच्या दिवशी आलेली आहे. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच किंक्रांतीला कोणतीही शुभकार्य, मंगलकार्य करू नये. त्यामुळे डोहाळे जेवण असेल, ओटी भरण असेल, तिळवा असेल, बाळाचं जावळ, मुंज, गृहप्रवेश, लग्न, बोरन्हाण हे कार्यक्रम देखील या दिवशी आपल्याला करता येत नाही. मागील वर्षी बघितलं की काही भागांमध्ये आवर्जून किंक्रांतीच्याच दिवशी बोरन्हाण केलं गेलं होतं. पण मग कदाचित तिकडची ती पद्धत असावी, आपण ती नव्याने सुरू करू नये. म्हणजे जे कोणी असं विचार करत असेल की यंदा आपण सुद्धा संक्रांत झाली की दुसऱ्या दिवशी लगेचच बोरन्हाण करू, पण असं मात्र अजिबात करू नका. किंक्रांत हा बऱ्याच कामांसाठी वर्ज्य असणारा दिवस असतो, त्यामुळे या दिवशी महिलांना हळदी कुंकू देखील करता येणार नाही.
सहा महिन्याच्या किंवा एक वर्षाच्या बाळापासून साधारणतः पाच वर्षे वयाच्या मुला-मुलींचे आपल्याला बोरन्हाण करता येईल. यामध्ये ते एकदा केले की दरवर्षी करावेच लागेल असा कोणताही नियम नाही. कारण जे आता नव्यानेच आईबाबा झालेले आहेत आणि त्यांचं पहिलंच बाळ आहे, पहिल्याच बाळाचं ते पहिल्यांदा बोरन्हाण करण्याचा विचार करत आहेत, तर त्यांना बऱ्याच वेळा असे छोटे मोठे प्रश्न पडत असतात की आपण समजा पहिल्या वर्षी बोरन्हाण केलं तर पाच वर्षापर्यंत आपल्याला ते कंपल्सरी करावंच लागतं का? बघा, असं काही नाही आहे. बोरन्हाण म्हणजे आपल्या मुलाबाळांचा एक कोड कौतुकाचा कार्यक्रम किंवा त्यांना एक सर्वांचे आशीर्वाद मिळावे यासाठी आपण ते मकर संक्रांतीच्या निमित्ताने करतो. बाकी आपण ते प्रत्येकच वर्षी केलं पाहिजे असं काही नाही. आपल्या इच्छेवर आपल्याला दरवर्षी करायचं की पाच वर्षे वयापर्यंत आपलं बाळ होईपर्यंत एखाद्या वर्षी करू किंवा अगदी शेवटच्या वर्षी पुन्हा करू, तर तसंही तुम्ही करू शकता. तसेच बोरन्हाण आपण काही ठराविक वेळेतच केलं पाहिजे का किंवा काही शुभ मुहूर्त असतो का, तर असंही काही नाही. आपल्याला ज्या वेळेस थोडासा असा मोकळा वेळ मिळेल की त्यामध्ये आपण हा कार्यक्रम आपल्या घरच्यांसह किंवा मित्रमंडळींसह आपल्या नातेवाईकांसह करू शकू, तर त्या वेळेत तुम्ही बोरन्हाण करू शकता. अगदी तुम्हाला घरच्या घरी करायचं असेल तर घरीही करा किंवा मग तुमच्या घरी तुम्हाला तुमच्या शेजारी पाजारी लोकांना, मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना बोलवायचं असेल तर त्यांच्या मुलाबाळांसह बोलवा. यामुळे काय होतं, एकत्रित अजूनच मजा येते आणि मुलंही आनंदित होतात. दुसरं म्हणजे थोरा मोठ्यांचे आपल्या मुलाबाळांना आशीर्वाद देखील मिळतात. आजच्या काळामध्ये म्हणजे इतकी जीवनशैली व्यस्त आहे की कुणालाच कुणाकडे जायला वेळ नाही किंवा आपल्या घरामध्ये जी लहान मुलं बाळं असतात तर तीही बंदिस्त वातावरणामुळे बोर होतात किंवा आपल्याला बघा खूप त्रास देतात. पण मग आपल्याकडे जेव्हा कोणी पाहुणे रावळे येतात किंवा त्यांची मुलं बाळं येतात तर मुलांना अजूनच आनंद मिळतो, त्यांच्याबरोबर खेळायला मिळतं किंवा बोलायला मिळतं यामुळे. त्यामुळे मग तुम्ही विचार करू शकता की तुम्हाला किती जणांना बोलवायचं किती नाही. आता हे बोरन्हाण करण्यासाठी साहित्य नेमकं काय काय लागतं, कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता असते तेही सांगते. बघा, बऱ्याच जणांच्या घरी बोरन्हाण करायचं म्हटलं की लहान मुलांना, मुलींना काळ्या रंगाचे कपडे घेतले जातात. तुम्हालाही ते घ्यायचे असतील तर तुम्ही ते नक्कीच घेऊ शकता. मकर संक्रांतीला काळ्या रंगाचं महत्त्व असतंच. एक म्हणजे थंडीपासून थोडा आराम आपल्याला काळ्या कपड्यांमुळे मिळतो. दुसरं म्हणजे लहान बाळांना नजर पटकन लागते, कारण ते सर्वांना हवे हवेसे वाटतात. बाळमूर्ती असतातच आकर्षक, त्यामुळे मग नजर लागू नये या कारणासाठी सुद्धा काळा रंग हा आवर्जून घातला जातो. पण मग काळेच कपडे घ्यावे असा कोणताही आग्रह नाही किंवा असं कोणतंही कंपल्शन नाहीये. तुम्ही तुमच्या बाळांना दुसऱ्या रंगाचे कपडे देखील घेऊ शकता किंवा श्रीकृष्ण, राधा यांचा पोशाख देखील तुम्ही त्यांना घेऊ शकतात किंवा अजून जे आपले श्रीराम असतात, शिवाजी महाराज असतात किंवा येसुबाई, सईबाई जिजाबाई तर यांच्या रूपात सुद्धा तुम्ही तुमच्या लहान मुलाबाळांना नटवू शकता, जेणेकरून हे जे महापुरुष होते किंवा जे आपले देवी देवता होते तर त्यांचा काय पोशाख होता किंवा ते नक्की कोण होते हे आपल्याला त्यानिमित्ताने त्यांना समजावून सांगता येईल किंवा एक लहानपणाच्या त्यांच्या आठवणी राहतील की आपण बोरन्हाणानिमित्त आपल्या लहान बाळांना अशा पद्धतीने सजवलं होतं, नटवलं होतं. त्याचबरोबर आपण या लहान मुलाबाळांचं बोरन्हाण करताना त्यांना हलव्याचे दागिने देखील घेऊ शकतो. त्याचबरोबर मुकुटसुद्धा भेटतो, त्यालासुद्धा असे छोटे छोटे हलवे चिकटवलेले असतात, तर त्या पद्धतीने तुम्हाला घेता येईल. सगळं काही तुमच्या आवडीने. किंवा तुमच्या बाळांना आधीच भरपूर नवे कपडे असतील, म्हणजे आता नुकतीच दिवाळी झाली किंवा एखाद्या सणावाराच्या निमित्ताने, लग्न कार्याच्या निमित्ताने तुम्ही तुमच्या बाळांना नवीन कपडे घेतले असतील आणि तेच तुम्ही स्वच्छ धुवून किंवा स्वच्छ धुवून ठेवलेले असतील तर तेच घातले तरी पण चालेल. म्हणजे असं काही नाही आहे की तुम्हाला बोरन्हाणाच्या निमित्ताने त्यांना नवीनच कपडे घ्यावे लागतील, हे सगळं आपल्या इच्छेवर अवलंबून असतं. थोडक्यात काय की आपल्या लहान बाळाला या मकर संक्रांतीच्या बोरन्हाणाच्या निमित्ताने आपल्याला थोडंसं नटवून तयार करून त्याचे लाड किंवा कोड कौतुक सर्वांसह करता येतील आणि आपल्याजवळ त्याच्या लहानपणाच्या अशा चांगल्या आठवणीसुद्धा राहतील. बोरन्हाण या शब्दाचा अर्थ खाद्यपदार्थांचं एक प्रकारे स्नान घालणं असाही होतो, त्यामुळे बरेच जण याला बोर स्नान असंही म्हणतात. म्हणजे याला आपण बोरन्हाण किंवा बोर स्नान असंही म्हणू शकतो. वजनाला हलक्या असणाऱ्या व खास करून हिवाळ्यात उपलब्ध होणाऱ्या हंगामी फळांचा, भाज्यांचा तसेच बनवल्या जाणाऱ्या काही पदार्थांचा यामध्ये आपण समावेश करू शकतो. जसं की तांदळाच्या लाह्या किंवा मुरमुरे ज्याला तुम्ही म्हणत असाल, बोरं, उसाचे साल काढून खाता येतील एवढे लहान लहान तुकडे, गाजराचे तुकडे, चॉकलेट, गोळ्या, भाजलेले शेंगदाणे किंवा शेंगा, फुटाणे, तिळगुळाचे पदार्थ, यामध्ये आपण तिळगुळाच्या चिक्क्या किंवा लाडू यांचाही समावेश करू शकतो. तर हे सगळे पदार्थ एकंदरीत आपल्याला बोरन्हाण करताना वापरता येतील. बोरन्हाण करण्या अगोदर एका लहानशा टोपलीत किंवा भांड्यात हे सगळं साहित्य एकत्रित मिसळून ठेवायचं. औक्षणासाठी ताट तयार करायचं. त्यामध्ये कुंकवाचा गंध, अक्षता, गोड पदार्थ, एक रुपयाचं नाणं आणि सुपारी किंवा सोन्याचा दागिना, दिवा या गोष्टी असाव्यात. सर्वसाधारणतः बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरन्हाण घातलं जातं. शिशुसंस्कार अशी त्याची व्याख्या आहे. पण पाच वर्षापर्यंतच्या मुली किंवा मुलं या बालमूर्तीच असतात, त्यामुळे आपण पाच वर्षे वयापर्यंत असणाऱ्या बाळांचं बोरन्हाण करू शकतो. लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावं म्हणून बोरन्हाण घालण्याची पारंपरिक पद्धत आजही आपण साजरी करतो. ही जरी पारंपरिक पद्धत असली तरी शास्त्रानुसार संक्रांतीनंतर ऋतूमध्ये बदल होताना जाणवतो. जसं की आता तिळातिळाने दिवस वाढत जाणार, थोडा आपण उन्हाळ्याकडे वाटचाल करणार आहोत, थंडी कमी होईल. आणि जेव्हा बाळाचे सगळे पहिले ऋतू असतात तर प्रत्येक ऋतू बाळाला थोडासा अवघड जातो किंवा त्याला त्रास होतो.
त्यामुळे या बदलाची बाळाच्या शरीराला सवय नसते ती व्हावी आणि कोणत्याही ऋतूची बाळाला इथून पुढे बाधा होऊ नये म्हणून आपल्या या बाळांना बोरन्हाण घातलं जातं. तर अशा या बोरन्हाणाच्या निमित्ताने आपल्या लाडाकोडाच्या बाळाला सर्वात पहिल्यांदा पाटावर बसवायचं. त्यानंतर जमलेल्या मंडळींनी त्याचं औक्षण करायचं. आपलं बाळ अगदीच लहान असेल किंवा नीट बसत नसेल किंवा बाळांचं काही सांगता येत नाही, बाळलीला त्यांच्या चालूच असतात अगदी पाच वर्ष वयापर्यंत, जोपर्यंत नीट समज होत नाही तोपर्यंत. आपल्या घरी कुणी जास्त पाहुणे वगैरे आले किंवा त्याचे मित्रमंडळ यापैकी कोणी आलं तर मग बाळांचा उत्साह अगदी वाढलेला असतो. तर मग काय करायचं, आजी, आई बाबा किंवा आजोबा यांच्यापैकी कुणीही त्याला घेऊन पाटावर बसू शकतात आणि बाकी सर्वांनी एक एक करून यायचं. भांड्यात जमवलेला जो काही आपण खाऊ ठेवलेला असतो तो त्यांच्या डोक्यावरून टाकायचा. लहान मुलांना याची गंमत वाटते आणि लहान मुलं तो वेचून आनंदाने खातात सुद्धा. फक्त आपल्याला एक काळजी अशी घ्यायची आहे की खाली स्वच्छ चटई किंवा सतरंजी वगैरे अंथरून त्यावर बाळासाठी औक्षणाचा पाट मांडला तर हे अधिक योग्यरित्या केलेले बोरन्हाण होऊ शकते, जेणेकरून डोक्यावरून पडणारा खाऊ जमिनीवर न पडता त्यावर पडेल आणि आरोग्याच्या दृष्टीने ते सर्वोत्तम राहील. बोरन्हाणाच्या निमित्ताने का होईना आपल्या बाळांना हंगामी फळं, भाज्या, पारंपरिक पदार्थ यांच्या चवी कळाव्या व त्यांची आवड तयार व्हावी हा सुद्धा त्यामागचा एक उद्देश आहे. चॉकलेट, बिस्किटं वगैरे याकडे बाळं लवकरच आकर्षित होतात. थोड्या प्रमाणात आपण ते जरूर ठेवू शकतो, पण जास्तीत जास्त प्राधान्य आपल्या हंगामी फळांना किंवा संक्रांतीत पूजल्या जाणाऱ्या वंशाला द्यावे, कारण खरा मान त्यांचाच आहे आणि आरोग्याच्या दृष्टीने तेच सर्वोत्तम आहे. तुमची मुलं आता या वयापेक्षा मोठी झालेली असतील, पण एक बोरन्हाणाची हौस म्हणून तुम्हाला याच पद्धतीने देवघरातील बाळकृष्ण किंवा अंगणातील तुळस यांचं देखील घरगुती बोरन्हाण करून ते पदार्थ शेजारच्या पाजारच्या लहान बाळांना वाटून देता येईल आणि तुमच्याकडून सुद्धा किंवा तुमच्या घरीसुद्धा बोरन्हाण यंदाच्या वर्षी झालं हे समाधान तुम्हाला मिळेल. कारण आपल्या अंगणात असणारी तुळस जेव्हा आपण लावतो, म्हणजे सुरुवातीला अगदी लहान रोपटं लावतो, त्याची आपण काळजी घेतो आणि दरवर्षी तुळशी विवाह आला की आपण या तुळशी मातेचं लग्न लावतो, म्हणजेच आपल्याकडून एक प्रकारचं कन्यादान झालं असा त्याचा अर्थ होतो. आणि बऱ्याच जणांना मुलं असतात, मुली नसतात, तर दरवर्षी तुळशी विवाह लावून आपण जणू काही आपल्याच मुलीचा विवाह लावला असा त्याचा अर्थ होतो. किंवा ज्यांना मुली पण आहे आणि मुलं पण आहे तरी पण जसं तुळशी मातेला भगवान विष्णूंसारखा एक आदर्श पती मिळाला तसंच आपल्या मुलीला सुद्धा मिळावा, किंवा आपल्या मुलाचं लग्न झालं तरी पण आपली येणारी सूनसुद्धा अशाच पद्धतीने लक्ष्मीच्या पावलांनी यावी म्हणून आपण तुळशी विवाह लावत असतो. तसेच आपल्या देवघरामध्ये आपण ज्या विष्णुरूपी बाळकृष्णांना पूजतो तर या बाळकृष्णांप्रमाणेच किंवा त्यांच्याच रूपाप्रमाणे आपलं घरसुद्धा बाळ गोपाळांनी सदैव भरलेलं राहावं, आपल्या घराचं हे गोकुळ सदैव असंच राहावं असं आपल्याला वाटतं ना, तर मग आपण नक्कीच बाळकृष्ण किंवा अंगणातील तुळस यांचं देखील बोरन्हाण करू शकतो. आणि आसपासच्या लहान मुलांना, शेजारच्या पाजारच्यांना किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये सुद्धा लहान मुलं बाळं असतात त्यांना आपल्याला ते वाटून देता येईल. किंवा रस्त्याने फिरत असताना आपल्याला अनेक अशी कुटुंब दिसतात की ती रस्त्यावर बसलेली असतात, काहीतरी ती मागत असतात, त्यांना अन्नपदार्थांची गरज असते. आणि मकर संक्रांतीचा जो काही कालावधी असतो म्हणजे मकर संक्रांत ते रथसप्तमी या काळामध्ये आपण जे काही दान करू तर ते आपल्यासाठी पुण्यदायी ठरतं, त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. तर आपण अशा गोरगरिबांना, त्यांना काय माहिती की बोरन्हाण काय असतं किंवा त्यांना अशी संधी कदाचित कधी मिळणार पण नाही, त्यामुळे आपण त्यांना हे सगळं वाटून दिलं तर नक्कीच आपल्याला एक चांगल्या प्रकारचं पुण्य मिळू शकतं. मंडळी, आजच्या व्हिडिओद्वारे आपण बोरन्हाणाची अगदी संपूर्ण माहिती जाणून घेतली. या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्हाला असणारे प्रश्न मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना तुमच्या लाडक्या मुलाबाळांचं बोरन्हाण करण्यासाठी हार्दिक शुभेच्छा.